सर, सर्व विरोधक एकत्र येत आहेत आणि मोर्चा काढतायत निवडणूक आयोगाच्या निर्णयाला.
असं आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं की हे कव्हर फायरिंग आहे. त्यांना हे माहिती आहे की या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून कव्हर फायरिंग म्हणून आधीच अशा प्रकारचं वातावरण ते तयार करतायत की बाबा बघा, आम्ही हारलो याचं कारण हे आहे, आम्ही तर तेव्हाच म्हणालो होतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मतदार याद्यांच्या संदर्भात आम्ही पण वारंवार भूमिका मांडलेली आहे. डुप्लिकेट नावांच्या संदर्भातही आम्ही भूमिका मांडलेली आहे. महत्वाचं काय आहे, तुम्ही हे दाखवलं पाहिजे की डुप्लिकेट नावांमुळे इथेही वोट झालेला आहे आणि इथेही वोट झालेला आहे, असं जर तुम्ही दाखवू शकलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही जे आरोप करताय ते आरोप सत्य होतील. असं ते कुठेही दाखवू शकत नाही. दुसरं सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर तुम्हाला ज्या ज्या वेळी संधी मिळते मतदार यादीवर आक्षेप घेण्याची, तिथे कुठेही आक्षेप तुम्ही घेत नाही. ते आक्षेप घेतल्याशिवाय मतदार यादीतली नावं कमी अधिक होऊ शकत नाही. तिथे आक्षेप घ्यायचे नाही, फक्त मीडिया समोर येऊन बोलायचं, याचाच अर्थ तुम्ही सिरियस नाही आहात. तुम्हाला फक्त कव्हर फायरिंग करायचं आहे. मतदार यादीच्या संदर्भात आता जो काही इलेक्शन कमिशनने निर्णय घेतलेला आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनचा, त्यालाही यांनी विरोध केला, आमचं त्याला समर्थन आहे.